तर गतवर्षी वारकरी साहित्य परिषदेच्या मागणीनुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी महादजी शिंदे यांच्यानंतर आषाढी वारीच्या दिंडी सोहळ्यात सर्व दिंड्यांना वीस हजार प्रमाणे सामाजिक न्याय विभागाच्या विभागातून जादूटोणा आणि व्यसनमुक्ती विरोधी प्रचार निधीतून रक्कम मंजूर केली. ती रक्कम दोन कोटी सोळा लाख रुपये इतकी वाटप केली गेली. खरे तर वारकरी साहित्य परिषदेच्या साठी अनुदान द्यावं या मागणीला मान्यता देऊन तीन कोटी रुपये रक्कम मंजूर केली होती. परंतु मानाच्या पालख्या एक हजार ऐंशी इतक्या झाल्या. यावर्षी उर्वरित ज्या राज्यातील दिंड्या आहेत त्यांनाही शहानिशा करून मानधन देण्याचं ठरलंय, अशी मान्यता सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसंच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मान्यतेनं वारकरी साहित्य परिषदेच्या मागणीप्रमाणे अनुदान देण्याचं मान्य केलंय. कितीही दिंड्या वाढल्या तरीही अनुदान देण्याचं सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी मान्य केलंय. तर या मानाच्या पालखीतून नाव नोंदणीसाठी मागणीचा पुरावा सादर केल्यानंतर त्याला तातडीनं अनुदान मिळेल. तसंच इतर दिंड्यांनी माननीय आयुक्त पुणे महसूल विभाग यांच्याकडे सक्षम पुरावा सादर केल्यास त्यांनाही तातडीनं अनुदान मिळेल. जर कुणाला अनुदान मिळण्यास अडचणी आल्यास त्यांनी वारकरी साहित्य परिषदेशी संपर्क साधावा असं आवाहनही वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी केलंय.
यावर्षी माननीय देवेंद्र साहेबांनी आणि Eknath Shinde, Ajit Pawar साहेबांनी सांगितलं की संजय शिरसाट साहेब आपण या खात्याचे मंत्री आहात, आपल्या खात्याच्या माध्यमातून या दहाशे ऐंशी मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्यांना मागच्या वर्षी दिलं तसे द्या, परंतु मानाच्या दिंड्याकडे ज्या प्रलंबित नावं आलेली आहेत किंवा एक्स्ट्रा चालणाऱ्या ज्या महाराष्ट्रभरच्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांना सुद्धा जो पंधराशे होऊ देत, अठराशे होऊ देत, देत राहा. आत्तापर्यंत काल महसूल आयुक्त पुणे यांनी साडेआठशे दिंड्यांना पैसे वाटलेले आहेत. उर्वरित दिंड्यांना, मानाच्या दिंड्याकडे वेटिंग असलेल्या दिंड्यांना असा अजून चारशे ते पाचशे दिंड्यांना शासन देणार आहे शहनिशा करून. आणि त्यासाठी जर कुठली अडचण असेल तर लोकांनी महसूल आयुक्त पुणे यांना दिंडीकरांनी भेटावं. आम्ही सुद्धा त्यांच्या मदतीसाठी आहोत आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून ह्या परंपरेच्या दिंड्यांना शासनाने सहकार्य केलेलं आहे, सन्मान दिलेला आहे आणि असंच यापुढं देत राहावं अशी मी शासनाला प्रार्थना करून तमाम वारकरी संप्रदायाच्या व फडकरी दिंडीकरी संघटनेच्या सर्वांच्या वतीनं आभार मानून धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.